किंवा यापूर्वी कोणी कोणाच्या घरातून दिलेला निधी नव्हता तो आणि जर चाळीस वर्षापासून तुम्ही सांगताय तर मग पुरेच काम का पूर्ण झालं नाही त्याचे ठेकेदार कोण होते याचं सुद्धा तुम्ही जनतेसमोर यादी जाहीर केली पाहिजे आम्ही सांगतोय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे यापूर्वी महसूल मंत्री आणि आता जलसंपदा मंत्री आहेत महसूल मंत्री असतानाच मार्च दोन हजार चोवीस मध्ये आम्ही तिथे भूमिपूजन करून ज्या साऱ्या यापूर्वी नाम मात्र बिलं काढण्यापुरत्या ठेकेदार पोहोचण्यापुरत्या झाल्या होत्या त्या चारांना अडीच कोटी रुपये देऊन पुन्हा त्याचं काम करून आज पाणी आलंय तिथं आम्ही म्हंटलो नाही पाऊस या पूर्वी बी होत होता आजही झाला आणि भोजापूर चारी याच वर्षी ओवर झाली नाही ती दरवर्षी होती परंतु यापूर्वी अधिकारी ज्यावेळेस खाजगीच सांगताय का आमच्यावरती दबाव होता तर पाणी न मिळण्यासाठी दबाव टाकणारे लोकप्रतिनिधी या तालुक्याला लाभले होते का यापूर्वी हा एक मला त्यानिमित्ताने प्रश्न आणि आता सत्ता गेल्यानंतर वैफल्यातून बरेचसे विधान येतील मी त्याकडे दुर्लक्ष करत असतो माझी जबाबदारी ज्या मायबाप जनतेला मी शब्द दिला होता ज्या शेतकऱ्यांना शब्द दिला होता कामगारांना शब्द दिला होता आमच्या लाडक्या बहिणींना शब्द दिला होता युवकांना शब्द दिला होता ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने माझी पुढे वाटचाल चालू आहे वा त्यामुळं पाणी चार महिन्यात आलं भोजापूर चारी नवीन आमदारला माहिती का नाही माहिती हे बोलून ते त्यांचं हास्य करून दूर राहिले त्यांच्यातील राजकीय अपरिपक्वता ते दाखवून देऊ राहिले नाही त्याच्यामध्ये ज्या ज्या भागात यापूर्वी जसे चारीची रुंदीचा प्रश्न होता बऱ्याचशा छोटे मोठे जे काही विषय आहेत तर त्यानुसार आपण तिथं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्वे केला जलसंधारांकडे ही चारी होती जलसंधारण ही गेली कधी होती हे सुद्धा या संगमनेर तालुक्यातील जनतेला कळायला पाहिजे आणि जी त्यावेळेस गेली होती त्यावेळेस काही गावं वगळण्याचं पाप सुद्धा कोणी केलं हे सुद्धा जनतेला त्यांनी येऊन एकदा सांगितलं पाहिजे त्यामुळं जे तीस कोटी रुपये आलेत हे एकदम जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील ठेकेदार असतील हे कोणी आमचे नातेवाईक नसतील त्यामुळं कार्यकर्ते नसतील त्यामुळं जे काम शासनाने ठरून दिलंय ज्याचा आराखडा बनलाय आहे त्याचनुसार ते काम पुढं केलं जाईल तुम्ही काय नाही आणले या तालुक्यात तुम्ही या तालुक्याच्या जनतेला गेले चाळीस वर्षापासून काय दिलं काय नाही दिलं म्हणून तर जनतेने तुम्हाला वर्षी घरी बसवलं आणि असं काय दोन पाच हजार मातांनी बसवलं दहा हजार मतांनी बसवलं त्यामुळे त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे प्रत्येक गोष्ट मी केली मी केली मी केली म्हणण्यापेक्षा कुठंतरी सरकार कोणाचं होतं ही योजना जी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नाने आज फक्त मध्ये नाही हे महाराष्ट्रात राबवल्या जाते त्यामुळे यांनी म्हणणं हे हास्यास्पद मग इतके वर्ष काय केलं तुम्ही भोजापूर चाऱ्या असेल विजेच्या बाबतीत असेल इतके वर्ष तुम्ही काय केलं याचं उत्तर द्या ना जनतेला जर तुम्ही केलं होतं तर जनतेने तुम्हाला घरी का बसवलं हे हो बी तरी तुम्ही त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे